तर मित्रांनो, गणेश चतुर्थी निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आपल्या घरी Ganpati bappa आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता Ganpati bappa, Ganpati bappa मोरया. मागं मस्त एकवीरा आईचा पण बॅनर लावलेला आहे. किती छान मूर्ती ना भैया. आमच्याकडं जुगार रे, आमच्याकडं फक्त कॅरम चालते रातचे पण ना दिवसा पण, सगळीकडे कॅरम. सध्या आपल्या गणपती बाप्पाला मोदक आवडतात म्हणून घेतल्यात मोदक बनवायला. मोदकाची तयारी चालू आहे.
ते घ्या आमच्या मनाला.
वहिनी पण बसल्यात, मोठी आई पण बसले, मोदक बनवतात. ठीक आहे, बनवा मोदक, आता काय नाही. आमची वानर सेना पण बसले. तर आज आपल्याला लय ठिकाणी दर्शनाला जायचं आहे, तर जाऊ, कारण की 1.5 दिवसाचा गणपती मावशीकडे पण जायचं आहे दर्शनाला. तर आपल्या ब्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू राहा. आपल्या मावशीच्या घरी पण जाऊ. आज आपण सगळं काय कॅच करू, तर नक्कीच कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. निचक्या उडी मार ए बाई, झाला गेम चालू. पोऱ्यांना बस खेळायला लागले. 5 नारळ ठेवून आमची आई आता गणपती बाप्पाची पूजा करते. यस, पटापट करा, कारण की आपल्याला जायचंय लवकरात लवकर. हळद कुंकू लावून आम्ही तर आता निघू डायरेक्ट आपल्या मावशीकडे जायचंय पहिले, तिथं जाऊ. आई, मी तुझ्यासाठी टीव्ही घेऊन आलो.
बरं झाला, अनुपमा बघायला भेटेल. घालवली माझी अनुपमा.
आपल्या पूर्ण फॅमिली सोबत चाललोय मावशीच्या घरी. मावशी म्हणजे आई तुझी कोण ग, जरा सांग.
बहीण.
आईची बहीण
आमची लाडकी मावशी
ना, आमची लाडकी एकच मावशी ना ग आम्हाला. किती मावश्या रास आहेत, पण खरंच मी कधी जात नाही.
मावशा रासेन.
असा फर्स्ट टाइम चाललोय, तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. पूर्ण फॅमिली चालली आपली. ही माझी आई, तुम्हाला तर माहिती बाबा, गावोगावात आमच्या आईची पहिचान झाली, बाबाची पहिचान झाली. तू Dipesh warke ब्लॉगरची आईच ना बास का बाबा, दोघं पण ऐकत नाही. कॉलर टाईट, कॉलर टाईट घेऊन फिरतो गाडीत.
साक्षी कुठे?
यो माझा बास बापूस ने आमचा मोठ्या बाबा, सगळ्यांच्या वरचा. आज चष्मा लाव चष्मा. कोई मुझे पहचाने, डॉन चंदू सुलेमान <laughs> बनीस. <laughs> चला मित्रांनो, आपली गाडी काढून तर आपण आता निघलोय आपल्या मावशीच्या घरात जावाला. Ganpati bappa आले आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावाला. तर आपल्या ब्लॉग मध्ये नक्कीच तुम्ही कंटिन्यू राहा.
म्हणून बोलतो तो पोराला.
मित्रांनो, आपण तर निघलोय. निघता निघता पण तुम्ही बघू शकता रुपेश भाई ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर पगारावर ठेवलाय त्याला ना. आमच्या साक्षीची तर बडबड काय थांब नाही, घरात असो का बाहेर असो तिची बडबड चालूच. सोबतीला आमचा मोठ्या वास पण आहे. तर निघू, टेट भेटू बाई डायरेक्ट मावशीच्या घरा गेल्यावर. मित्रांनो, पहिले तर आलोय आमच्या मामाच्या घरी. मामाच्या घरी आलो ना, आईच काम करते, कारण की मामा आमचा वडापाव आहे. मामाला माहित नाही आम्ही आलोय ना. आई मग लागले मामाचा घर वाकराला. बाबा <laughs> खलास, पैसा बिसा नाही ते काय, पैसा बिसा घेऊन सांगितलंय ना, सगळी बसल्यात. तिचा तर काय सांगून फायदा नाही. मोठ्या आबाने आता जातो मावशीच्या घरी. मावशीच्या घरी इथून 2 मिनिटाचा रस्ता आहे, लगेच पोचू मावशीच्या घरी. दर्शन पहिले सफरचंद खाऊ. मामाची पोरा भिंतीवर अभ्यास करतात का काय समजे नाही मला. चला जाऊ मावशीच्या घरा. आलोय शापूरला बाई. आमची गाडी इथं लावली तिकडं लय लांब आहे, इकडून गल्लीतून जावंच आहे आपल्याला. मित्रांनो, फायनली पोचलोय मावशीच्या घरी. रुपया कन्फ्यूज झाला योच घर आहे ना, कारण की आम्ही लय दिवसाने आलो, बारीक होतो तेव्हा येत होतो आम्ही, तर आता आलोय. घर ओळखला नाही आम्ही. गणपती चलो चला दर्शन घेऊ पहिले. 1.5 दिवसाचाच गणपती आहे. ओके, तुला काय रुमाल माझाच भेटले का पुसाला? चला मित्रांनो, दर्शन घेऊ पहिले. आले मावशीच्या घरा. आल्या आल्या पहिले मित्रांनो केले जेवायला सुरुवात मावशीच्या घरी. नाही मावशीच्या मुली दोन्ही पण नाही वहिनी.
दुसरा कोण आहे? पोरं जेवली का?
आलो जेवण करायला. जेवण करता बाई पहिले. बाबा जेवण आहे का काय आहे तो? अख्ख्या ब्लॉग मध्ये बोलत चाललोय का मावशीकडे चाललोय, तर बघा फायनली आमची मावशी, हा लाडाची आमची मावशी, मावशीकडे आलोय फायनली. कारण तर तुम्ही बोलतील का अख्ख्या ब्लॉग मध्ये बोलला मावशीकडे चाललोय, मावशीकडे चाललोय, पण मावशीला काही दाखवला नाही. तर बघा ना बाबा, तो आपले व्हिडिओ बघता ना तुम्ही, बघतो का नाही जेवण? हा तेच बघत राहा या पुढं पण. काय बोलतो काय तू तर लाजतो काय तिकडं? हा लाजला तो. हो आवडा मोठा झाला तू, माझा दोस्त आहे आता, तरी तू लाजतो. माझ्या जोडीचा झाला तू, माझ्यावर उंच झाला. आम्ही आमच्या घरी. चल वीर जा आता घरी, येशील ना आमच्याकडं? अरे लाजतो का ला?
ए बाबा बाबा बाबा, युट्यूबवरची वाट लावली.
सपोर्ट करायला ना फक्त सबस्क्राईब वाढवा.
हा बघितला यो भाव काही काम, बहीण चांगली आहे आपली.
काय काय ए
सब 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 सबस्क्राईब कम मला येत नाही बोलतात.
हा बोलली ना, बस आली यांनी माझी बुराई केली. ओके, लक्षात ठेव. <laughs> चल ताई, जातो, जाऊ, भेटू आपण.
आता पोरांचा लाजतो.
हो ना, त्याला व्हिडिओ मध्ये घेतला का लाजतो तो.
काय घेऊन ये ना
घेऊन ये त्याला आपल्याकडं, घेऊन ये, घेऊन ये. येशील ना रे बाबा?
बाय बाय गाईज, जा जा जा.
जाऊ. आकल दे पण, आकल दे. पहिले बोलते का बाबा थांब वस्तीला, ना आता आकल दे. आता येईन का परत? आता तुला वाटतं येईन परत? चलो चल मावशी, जातो.
ए, ए, रे वस्तीला.
हे थांब मग साक्षी, थांब चल, थांबू दे चल मावशी, आजचा दिवस थांबू दे चल. हे थांब चल.
आमच्या इथं वस्तीला आहे तू, आमच्या इथं वस्तीला आहे तेव्हा आम्ही इकडे येऊ. तू आमच्या इथं वस्तीला आहे, अरे आमच्या इथं वस्तीला आहे. पहिलं
अरे सगळी त्याला थांबवलं, मला कोण बोल पण नाही, इचरं पण नाही मला. <laughs> नको आता, आता काय राहू दे आता, आता नको, आता तुमचा तुम्ही बघा. हो ना. चला काही जाऊ आता आपण दुसरीकडे पण दर्शनाला जायचं आहे आपल्याला. चलो अगला प्रवास. कॅडबरी खात खात आम्ही निघलोय सगळी जण. चलो दुबई चालतंय, दुसऱ्या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन आला तर दुसऱ्या ठिकाणी म्हणजे आपल्या आत्याचकडे चाललो.
दुबईला.
तर जाऊ आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा, कुठं येऊ नका.
हो, ये ना, ये ना कॅडबरी.
वॉर्निंग आहे तुम्हाला, वॉर्निंग. भाई पूर्ण रोड एक्सप्रेस खाली भेटलाय तर ऐकन 120 140 ला चाललाय ना. आमचा बाबा मागून लय म्हणजे लय बेकारची होती, तो बघ कशी जीप बाहेर गाडी. <laughs> बाबा 140 ला टच झाली गाडी. ही बघा कवरी स्पीड आहे.
लागली 140, लागली लागली 140.
100 लागली काय?
कुठं आहे 140 ला लागली मित्रांनो. बघा बाबाचा निसता धाकधुक धुकधुक दिल्ला तर चाप झुक झुपुक झाप झुक झुपुक करत राहतय ग.
झापूक झुपूक बाबाचा तोंड बघा.
गया 140 पार.
140 पार. मित्रांनो रेलगाडी झुकझुक झुकझुक करत आम्ही पोचलोय वहिनीच्या घरी. आता कुठली वहिनी तुम्हाला विचार पडला असेल तर ती मेघा वहिनी. मी वडापाव खाताव ना ती वहिनी, त्या वहिनीच्या आम्ही घरी पोचले, म्हणजे आमच्या सुभादाच्या सासूरवाडीला आलोय. पहिले दर्शन घ्यायला, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावा. ही मेघा वहिनीची आई, ही हा लवकर वहिनी येऊ दे.
लवकर वहिनी येऊ दे.
मेघा वहिनीची आई ना मेघा वहिनीचा भाव. हा भाई लोग चलो हम तो निकलते.
चले बाहर गुनगुनाते
ए भैया आपली चप्पल तर चला भाऊ, गाडी लावली तिकडं. आता जायचं आहे आपल्याला आत्याच्या घरी बागसेला. आता जाऊ तिथं दर्शनाला. ठीक आहे.
लवकर तेव्हा समजल दादा काय आहे.
नाही पण ते बरोबर आहे ना, बोलायला नाही.
पहिले लग्न झालं का पहिले धाक देऊन ठेवायचा. दादाचा आता धाक आहे, नंतरची बात लांब.
हे चालणार नाही बोलू, पाहुण्या रावण्यांना सगळं व्यवस्थित. हे असं चालणार नाही बोलू, पहिले सांगून ठेवतो.
अरे दादाचा आता धाक आहे, नंतरची बात लांब. दादा शब्दाच्या पुढे जात नाही कोण.
काय नाही रे, जे आहे काही पक्या आगावच्या.
झाला.
आता सुनील कधी येऊ किती मारतो, काय पण सुनील काय साधा मारतो बायकोला,
इथं मी व्ह्यू काढायसाठी व्हिडिओ चालू केले. काय ते एक नंबर व्ह्यू आहे बाई. ना इथं काय चालू आहे, वेगळाच विषय. म्हणजे यांच्या अंगात किती गुण आहेत लय.
त्या भेटेल त्या असं
ठीक आहे बाई, जाऊ दे आता काय.
तरी पण ती मानते का?
आता थोड्या टायमात पोचू आपण आत्याकडं. आपल्या आत्याकडं, बारक्या आत्याकडं जायचंय आपल्याला.
अरे त्याचा सगळा बंद करून ठेवला तिने दोस्त बिस्त.
पोचलो आत्याच्या घरी. बाई बघा, निस्ता भात ना भात. शेतांच्या मधीतून आम्ही निघलोय निस्ता बाई शेताच्या कोपऱ्यातून.
भात बिजा काही नाही.
तो बंगला यो नाही का, यो दिसते ना, यो आत्यांचा आहे बाई. चालल्या आम्ही. आई आता पुढे आत्या बघ निस्त्या धावतात बाई. आम्ही पण चाललो बांधावर अशा तुरु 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 चालत. बाई पोचलोय आत्याच्या घरी. बाबा काका अगोदरच येऊन थांबलेत.
मला पिंटा टाका माझ्या तर बोलला बोलावा बा, येतो का नाही बोला. आम्हा तसं साखर कुडगर आंबा शेरा आंबा.
पोचलोय मित्रांनो आत्याच्या घरी. फायनली दर्शन घेतो गणपती बाप्पाचं पहिले. या माणसांचा काही भाषण थांबायचा नाही, चालू दे भाषण. आता काय बायांच्या बाता थांबायच्या नाही. ही आपली मोठी आत्या नाही, चालू दे. ही बारकी आत्या. आता काय थांबतान काय यांच्या बाता? बघते बघ कशी मान बाहेर काढ. का आला बाबा? गुलाबजामुन नाही खात तुम्ही? मी काय बाबा नाही खात म्हणून का आला? नाही नाही नाही, गुलाबजामुन बस झाला. आम्ही गुलाबजामुन नको नको खा, नको नको नको. बाई, जेवायला बसलेत. ठीक आहे. हा नाही, बस झाला, एक बस झाला. बस बस रुपया पाहिजे का तुला? नको, बस बस. ये देखो, बहुत बहुत हो गया, बहुत हो गया, मन भर गया, पोट भर गया. नहीं नहीं, खाओ आप, खाओ आप खाओ. <laughs> नहीं, बहुत हो गया. भाई गुलाबजामुन घेऊन पण मोदक घेतलाय खायला. लय बाई सोय चालू आहे. आपण ऐकतो बाई, बाबा तर जेवण आल्यानंतर जेवायला जास्त नंतर बहिणीकडे जेवायचं आहे बोलते मला. मग जेवा. दोघं भाऊच बसलेत. <laughs> चला मित्रांनो, निघलोय आत्याच्या घरून घरी जावाला. हा आपली मोठी आत्या. आपले बारीक बारीक सबस्क्रायबर बसले तिथं मागातपासून बघून असतात. <laughs> तर चला मित्रांनो, निघतोय आपल्या घरी जायला, कारण की आपल्या घरी पण Ganpati bappa असते, घरी पण जायचं. चलो. काय ते कालू कुठे? हा, कुठे आहे कालू? तुझ्या बन मारल बाबा मला, ती बघतो बघ कशी, डर लग रहा है मेरे को. तो चलो, अब हम निकलते अपने घर को जाने के लिए. ये अपनी हिंदी थोड़ा सी जरा मजबूत नहीं है, इसलिए हम टेढ़ा मेढ़ा बोलते. हम चले राहों पे, गुनगुनाती राहों पे, धड़कने भी तेज है, अब क्या करे, कुछ नहीं करे, अब हम घर पे जाए बस, इधर काही नाही. बाई लोक, आपल्या जुन्या घरी आलो, बघतो तर लय मोठा जुगार बसलाय. तो असना मोठा जुगार बसले बाई. तर आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती, हे आपला विशाल भाई. विशाल भाई पण ऐकत नाही. नंदा आई, काय बोलतेस? लसूण सोलतेस? हा, ओके, सोला. पाहुणा, आता थोड्या टायमात होईल आरती. आरती झाली का मग जेवण. याला आम्हाला तिकडच्या झाला टाइम. आरती करून झाला का मग जेवण बिवण करायचा, मग जेवायचा बाई, टेन्शन नाही. 6 दिवस आता फुकाटचाच जेवायला आहे आपल्याला. हा, 6 दिवस फुकाटचाच जेवायला ना आता, मग टेन्शनच नाही आता. लसणा दोन दोन दिसतात का ग तुला? चष्मा लावलाय ना त्यांनी म्हणून. माते मान, श्रावण मात्रे मान, कामना पूर्ती, जय देव जय देव. काही लोक, आपली जेवाची सोय चालू झाली, तर जेवायला पण आले आहेत सगळी. खरंच लय मजा येईल जेवायला. भेंडी एक नंबर. आमचा बापूस पण जेवले, जेव बसले जेवायला. यस, तो खाना खाओ, खुद जान जाओ. महिला, तू एवढा जेवशील का? जेव मग आरामात जेव, पोटाच्या बाहेर नाही निघला पाहिजे.
आताच एक हप्ता मारलाय मगाशी.
हा, आता हप्ता मारला, लगेच जेवायला बसलाय. तर काही सगळे जेवायला बसल्यात ना, आता मी पण जेवायला बसणार आहे. तर आपल्या व्लॉग कसा वाटते तुम्हाला? एक नंबर ना? आपला व्लॉगच भारी आहे बाई. तर आता मी पण जेवता, कारण की भूक लय लागली. कवा लोक, आमचा तर झाला जेवून, आता बसलाय महिला मंडळ जेवायला. बरं आहे, जेवा आता. काय सगळे आईचा, मोठ्या आईचा, वहिनीचा, सगळी जेवायला बसल्या बाई, जेवा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? तर आपला ब्लॉग उद्या पुन्हा येणार आहे, कारण की आपण जाणार आहे बेबी आत्याकडं, म्हणजे बेवंडीला. तर खूप ठिकाणी उद्या पण दर्शनाला जायचं आहे. तसाच आजचा जसा ब्लॉग झाला तसा उद्याचा पण होणार. नक्कीच आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा ना. उद्या जास्तीत जास्त कॉमेडी करायचा प्रयत्न करू आपण. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मन भरून. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत यांना महिला मंडळाला जेवण करू द्या.